मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने शेतकऱ्यांचा सन्मान, झाडे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बियाणांचेही वाटप. कृषी दिनाचे औचित्य साधत स्वामिनी महिला प्रतिष्ठान खोपोली आणि तालुका कृषी अधिकारी खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शेतात राबणाऱ्या अन्नदात्यांचा सन्मान सोहळा लायन्स क्लबच्या सभागृहात संपन्न झाला. उपस्थित प्रगतशील शेतकऱ्यांचा टॉवेल, टोपी आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने झाडे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बियाणांचे वाटपही यावेळी करण्यात आले. शेतकरी राजा आपल्यासाठी राबतो, म्हणूनच आपल्याला अन्न मिळतं. शेतकऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मागील 5 वर्षांपासून शेतकऱ्यांचा सन्मान करत असून यापुढेही करणार आहे. भविष्यात शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू, असे मत स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचन जाधव यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले आहे.
दिन 1 जुलै हा सर्व महाराष्ट्रावर साजरा होतो, कारण ह्या दिवशी वसंतराव नाईक जे शेतकीचे जनक होते त्यांची आज जयंती असते. ती साजरा करण्यासाठी आज शेतकरी दिन म्हणून साजरा होतो. या दिवशी शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही गेली 4 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्याच्या ठिकाणी घेत होतो. या चौथ्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम खोपोलीमध्ये घेतला आणि हा कार्यक्रम घेण्याच्या मागचं उद्दिष्ट म्हणजे शेतकरी हा समाजातील मुख्य घटक आहे आणि तो खूप पाठीमागे जात चालला आहे आणि तो पुढे येऊन जे काही त्यांचं आज त्यांच्या माध्यमातून आपण सगळं जे अन्न पिकवत आहेत आणि ते आपण त्याच्यासाठी सगळे उदरनिर्वाह करतायत, ते सर्व झालं पाहिजे. त्यासाठी आज हा आमचा उद्देश असतो की हा शेतकरी आपला कायमस्वरूपी जिवंत राहिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मान सन्मान हा समाजामध्ये मिळाला पाहिजे. हे उद्दिष्ट ठेवून आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम दरवर्षी राबवतो आणि राबवणार आहोत.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कांचन जाधव यांनी यशस्वीपणे उद्योग उभा करून सामाजिक बांधिलकी जपताना महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. खालापूर तालुक्यातील लोकांना जास्तीत जास्त प्राधान्य देऊन खोपोलीत शेतकरी आठवडा बाजार कसा सुरू करता येईल यासाठी प्रयत्न करू, असे मत माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
असतात. तर जास्तीत जास्त नगरपालिकेकडून सुद्धा खालापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कसं आर्थिक फंड सुद्धा देता येईल किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जर काही कॉन्फरन्स घ्यायच्या असतील, काही तज्ज्ञांना बोलवायच्या असतील, त्यासुद्धा वर्षातून अशा एक कुठला तरी, साहेब तुम्हाला एक विनंती आहे की पुढच्या वर्षी अजून नवीन कोण दुसरं आलं तर एक तुम्ही एक तुमच्या अजेंडाच तुमच्या ह्याच्यामध्ये फिक्स करा की खोपोली नगर परिषदेकडून मी आपण सीओशी बोलू आणि एक असं एक सुरुवातच करू आपण यामध्ये की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीच्या बरोबरच त्यांच्या आता समजा टोमॅटो उगवला तर टोमॅटो जर गेला नाही, फुकट जाण्यापेक्षा मग त्याची प्रोसेसिंग करून त्याचा सॉस करता येतो का, मग त्याला मार्केटिंग काय करता येईल, मार्केटिंग पाहिजे असेल तर मग नगरपालिकेकडून काय साहित्य देता येईल, की बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या मी आता बऱ्याचशा डिटेलमध्ये बोलू शकत नाही कारण की वेळ कमी आहे. मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
यावेळी स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने प्रगतशील शेतकरी म्हणून नंदनपाडा येथील मंगल पाटील, खानाव येथील मंगेश धामनसे आणि कोपरी येथील दिनेश शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी कृषी तालुका अधिकारी सुनील निंबाळकर, मंडळ कृषी अधिकारी नितीन महाडिक, कृषी विभागाचे नारायण गोसावी, सुरेश उघडा, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, अमित देशमुख, उपाध्यक्षा शीतल डोखले यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.